Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्ड आणि टेन्थ स्टँडर्ड दोन्ही स्टँडर्डला इम्पॉर्टंट असलेला हा जो सेट लेसन आहे, हा सेट लेसन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला बघूया आज काय बघायचं आहे आपल्याला ह्या सेट लेसनमध्ये. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नववीचे हे जे व्हिडिओ आहे ते रोजच्या रोज बघायला मिळतील. So student, our next topic is equal sets. Equal set आपण कोणाला म्हणणार आहे, म्हणजे समान असणारे दोन्ही सेट काय आहे, समान आहे असं आपण कधी म्हणू शकतो? When if two sets contain exactly same elements then this two sets are called as equal set. म्हणजे समजा ए सेट ए आहे, हां, समजा तुमचा हा सेट ए आहे, या सेटमध्ये पहिल्या ए सेटमध्ये आहे वन टू थ्री आणि तुमचा सेट बी आहे, सेट बीमध्ये पण काय आहे थ्री टू वन, फक्त उलट्या क्रमाने दिलं आहे. पण तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर याच्यामध्ये पण वन टू थ्री आहे आणि याच्यामध्ये पण फक्त वन टू थ्री आहे. मग आपण काय म्हणू शकतो, set A is equal to set B. Set A हा बी बरोबर आहे असं आपण म्हणू शकतो. पण समजा सेट ए मध्ये तुम्हाला दिलेला आहे फोर फाय दिलेला आहे, मग आप तुम्ही म्हणू शकतात का set A is equal to set B? No, you can't say set A is equal to B. तर त्यावेळी बघा, कारण की काय आहे इथे सेट ए मध्ये one two three four five आहे, मग फोर आणि फाय आहे का तुमचं सेट बी मध्ये? नाहीये. म्हणून ए मधले सगळे इलेमेंट्स तुमचे बी मध्ये नाहीये, म्हणून आपण ह्या दोन सेटला इक्वल म्हणू शकत नाहीये. जेव्हा one two three one two three होतं त्यावेळेस ते इक्वल होते, पण याच्यामध्ये जर फोर फाय आला तर तो इक्वल नसणार आहे. मग यालाच आपण म्हणणार आहोत इक्वल सेट. सो याचं चिन्ह लक्षात आलं, A set A is equal to, वाचन कसं करणार, set A is equal to set B. Here set A is not equal to B. हां, हा एकमेकांशी इक्वल नाहीये. ठीक आहे, लक्षात येते. डेफिनेशन आली तर तुम्ही अशा पद्धतीने एक्झाममध्ये डेफिनेशन लिहा. आता क्वेश्चन समजून घेऊया. हां, याच्यावरती एक एक्झाम्पल घेतलेलं आहे, ते एक्झाम्पल काय आहे चला समजून घेऊया. आता याचं रिडिंग कसं करणार, set A is a set of all X such that X is a letter of the word listen. Listen या शब्दामधल्या अक्षरांचा संच दिलेला आहे. Set B is a set of all Y such that Y is a letter of the word silent. ठीक आहे, आपण सेट एचं काय येतोय आन्सर ते पहिले काढून घेऊया. Set A is equal to, त्यांनी काय सांगितलं, कुठल्या शब्दांमधलं आपल्याला सांगितलं आहे लिसन. मग लिसनमध्ये काय काय आलाय, एल लिहिला, आय पण लिहिला, एस पण लिहिला, टी पण लिहिला आणि ई लिहिला आणि एन पण लिहिला. लिसन या शब्दातले अक्षर मी लिहिले. त्यानंतर सेट बी मध्ये काय दिलं त्यांनी, सायलेंट शब्द. मग बी आपण सेट बी पण लिहून घेऊया. एस लिहिला, आय लिहिला, एल, ई, एन आणि टी पण लिहिला. मग आता दोन्ही सेटचं ऑब्झर्वेशन, आपण त्या दोघांना सेटला इक्वल सेट कधी म्हणणार आहोत, जेव्हा हे आणि हे अक्षर सेम असणार आहे. मग चला टॅली करूया. इकडे एल आहे, इकडे पण तुमचा एल आहे, इकडे आय, इकडे पण आय आहे, इकडे एस, इकडे पण एस, इकडे टी, इकडं पण टी, इकडं ई, इकडं पण ई, इकडे एन, इकडं पण नाईन आहे. म्हणजे ह्या सेटमधले सगळे अक्षर ह्या सेटमध्ये आहे आणि या सेटमधले सक्ष सर्व जे इलेमेंट्स आहेत ते दुसऱ्या सेटमध्ये. मग आपण म्हणू शकतो that is set A is equal to set B. Set A is equal to set B. आणि यालाच आपण काय म्हणणार आहोत? Equal sets. म्हणजे ए आणि बी सेट काय आहे? इक्वल आहे because of all the elements present in the set B are present in set A also. So this is the definition. If two set contain exactly the same element, then these two sets are called as a equal set. चला बघूया अजून काही एक्झाम्पल्स या इक्वल sets. स्टुडंट, नेक्स्ट एक्झाम्पल दिसते तुम्हाला. A is a set of all x such that x is equal to two n. two n म्हणजे टूच्या पटीतल्या संख्या, दोनच्या पाड्यातल्या संख्या म्हणूया. एन बिलॉंग्स टू एन म्हणजे एन काय असणार आहे? सगळे नॅचरल नंबर असणार आहे. But x is greater than zero and less than ten and is equal to ten. म्हणजे दहाच्या आत, म्हणजे ए काय असणार आहे बाळांनो तुमचा? ए हा सेट काय असणार आहे? आपण ए सेट लिहून घेऊया की दोनच्या पटीतल्या संख्या दहाच्या आत. मग दोनच्या पटीतल्या संख्या म्हणजे टूचं table two four six eight आणि तुमचं टेन, टेनपेक्षा लेस किंवा is equal to ten, दहाच्या आतल्या दोनच्या पटीतल्या संख्या लिहिलेल्या आहे. त्यानंतर बी सेटमध्ये काय म्हणतात ते? B is a set of all y such that y is an even number. हे काय आहे? Even number. कशापेक्षा? वाय हा एकपेक्षा मोठी असणारी इव्हन नंबर आणि दहाच्या आत असणारी इव्हन नंबर. आता इव्हन नंबर आणि सगळ्यात महत्त्वाचं दोनच्या पटीतल्या संख्या सारखाच आहे. मग एक ते दहा मधले इव्हन नंबर कुठले आहे तुमचे? तेच टू फोर सिक्स एट आणि टेन हेच आहे. म्हणजे तुम्हाला दिसतं exactly all the elements present in the A are present in set B also. That's why we can say that set A is equal to set B. हे दोघं इक्वल सेट आहे असं आपण म्हणू शकतो. सो स्टुडंट, अजून काही एक्झाम्पल्स आपण घेणार आहोत. हे एक्झाम्पल खूप सिम्पल आहे, हे तुम्ही करू शकता. C set C is equal to set D हे तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय that, हं असा प्रश्न जर तुम्हाला दोन मार्क्ससाठी विचारला, verify that C set C is equal to D or not, तो set C is equal to D आहे की नाही हे तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. तुम्हाला बघता क्षणी कळतंय की इथे वन थ्री फाय सेवन आहे आणि इथे two two three five seven आहे, म्हणजे हे सेट एक्झॅक्टली यातले सगळे इलेमेंट याच्यामध्ये आहे का? थ्री फाय सेवन आहे पण वन याच्यामध्ये नाही आणि टू याच्यामध्ये नाही, म्हणून ते इक्वल सेट होणार नाही. पण कसं लिहिणार तुम्ही? कसं याचा आन्सर जे आहे ते आन्सर कसं लिहिणार तुम्ही? तुम्ही याचा आन्सर अशा पद्धतीने लिहू शकतो. काय लिहू शकता तुम्ही? One element one does not belongs to set D, म्हणजे एक जो इलेमेंट आहे, एक हा जो घटक आहे तो डी मध्ये नाहीये आपण असं म्हणू शकतो. किंवा two does not belongs to हं, दोन हा घटक कशामध्ये नाही आहे? सीमध्ये नाही आहे. Therefore we can say that C is not equal to D. C set C is not equal to set D. हे एकमेकांचे इक्वल सेट नाही आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की हा जो वन आहे तो याच्यामध्ये नाही आणि हा जो टू आहे तो याच्यामध्ये नाही आहे, म्हणून ते एक्झॅक्टली काय आहे? अनइक्वल sets आहे. सेम पुढचं एक्झाम्पल आहे, व्हेरीफाय ए आणि बी हे इक्वल sets आहे की नाही. टू मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाईल. मग ते काय म्हणतात, सेट ए काय आहे? Set A is set A is set of all x such that x is a prime number between ten to twenty. Ten to ट्वेंटीमधले जे प्राईम नंबर आहे ते आपल्याला लिहायचे आहे. टेनपेक्षा मोठे आणि ट्वेंटीच्या आत. मग कुठले कुठले आहे? इलेवन आहे, थर्टीन आहे, फिफ्टीन नाही येणार, सेवन्टीन आहे, नाईन्टीन आहे. हे काय आहे तुमचे टेन टू ट्वेंटीमधले प्राईम नंबर. प्राईम नंबर म्हणजे कोणत्याच पाड्यात येत नाही अशा संख्या म्हणजे प्राईम नंबर. ठीक आहे. पुढे सेट बी काय दिलाय त्यांनी? सेट बी पण तोच दिलाय बघा. काय दिलाय? इलेवन, हां, थर्टीन, सेवन्टीन आणि नाईन्टीन. मग आता हा जर सेट आहे, हा जर ऑब्झर्व केला की यातले सगळे इलेमेंट्स याच्यामध्ये प्रेझेंट आहे आणि याच्यातले सगळे इलेमेंट्स याच्यामध्ये प्रेझेंट आहे, then we can easily say that set A is equal to set B. Set A हा बी बरोबर आहे आपण म्हणू शकतो, कारण दोघं काय आहे? सेम सेम घटक आहे. त्याच्या तसं याच्यामध्ये सेम सेम घटक नव्हते, म्हणून they are not equal. So I think तुम्हाला इक्वल सेट काय आहे ही कन्सेप्ट अगदी छानपैकी क्लिअर झाली असेल. तर चला बघूया आपण डायरेक्टली आता काय करणार आहे आहे मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स होमवर्कसाठी देणार आहे. ह्या एक्झाम्पल्सने तुम्ही हे जे सेट आहे ते सेट इक्वल सेट आहे की एम्प्टी सेट आहे की फायनाईट आहे की इनफायनाईट आहे की तुमचे सिंगलटन सेट आहे, हे तुम्ही आयडेंटिफाय करायचं आहे. So student, all these are the examples for your homework. So student, all these question you have to solve in your notebook. नोटबुकमध्ये प्रॅक्टिससाठी हे सगळे एक्झाम्पल्स देत आहे. फर्स्ट क्वेश्चनमध्ये A is equal set A is equal to set B or not. A हा बीशी इक्वल आहे किंवा नाही हे तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. बघा one three five seven two four six eight बघितलं बघितलं तुम्हाला समजतं, फक्त ते व्हेरीफाय करायचे आणि का नाही हे तुम्हाला मी ऑलरेडी सोडून दाखवलंय. State which of the following sets are equal. याच्यामधले equal set आहेत, कारण आजचा टॉपिकच आपला इक्वल सेट आहे. मग N is equal to natural number आहे one two three four, whole number W is equal to zero one two. मग एन इक्वल सेट डब्ल्यू होईल का रे? नाही, कारण ड होल नंबरमध्ये काय असतो? झिरो ॲड केलेला असतो, नॅचरल नंबरमध्ये झिरो नसतो. So N is not equal set to W. Okay, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. Then A A is a set of all x such that x is equal to two raise to n and n belongs to W, म्हणजे होल नंबर पाहिजे. हं, इथे होल नंबर पाहिजे आणि दोनच्या पटीतल्या संख्या इथे लागणार आहे, टूच्या पाड्यामधले येणार आहे. मग <clears throat> whole number आपण मग हे ते लिहू शकतो. सेट होल नंबर पाहिजे आपल्याला, टू फोर सिक्स एट, हं, अशा पद्धतीने इथे लिहू शकतो आपण up to infinity. Whole number पाहिजे, ठीक आहे. टू रेस टू एन पाहिजे. सो आपण ए सेट लिहिला. त्यानंतर का set of whole numbers except zero. हां, तुमचा जो पुढचा सेट आहे, समजा आपण त्याला टी नाव देऊया. होल नंबर पाहिजे आपल्याला सगळे, फक्त झिरो नको आहे. म्हणजे काय येईल तुमचा? झिरो सोडून दिला तर वन टू थ्री, म्हणजे कोणते इक्वल सेट येत आहे? तर नॅचरल नंबरचा हा सेट आणि टी सेट तुमचा इक्वल येतो, म्हणजे set N is equal to set T येतोय. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल्स तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व्ह करायचे आहे. So student, these are very important examples for your exam. So what is our question? Which of the following sets are empty? तुम्हाला एम्प्टी सेट म्हणजे रिक्त संच ऑलरेडी मी शिकवलेला आहे की ज्याच्यामध्ये काहीच नाही. मग कुठले सेट आहे? तर चार एक्झाम्पल दिलेलं आहे. कुठले सेट एम्प्टी आहे ते आपल्याला शोधायचे आहे. फर्स्ट काय म्हणतात? A set of all even prime numbers. Eve तुम्हाला सांगितलं वन टू फिफ्टी म्हणा किंवा वन टू हंड्रेडमध्ये अशी कुठली संख्या की जी इवन पण आहे, सम पण आहे आणि प्राईम पण आहे. समजा आपण सेटला ए नाव दिलं, हं, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती टू हा जो नंबर आहे तो इवन आहे आणि प्राईम नंबर पण आहे. मग याच्यामध्ये एक तरी इलेमेंट आहे म्हणून त्याला आपण एम्प्टी सेट म्हणू शकतो का? नाही. हा कुठला सेट आहे तुमचा? सिंगलटन सेट आहे. So it is not empty set, it is not empty set. हा एम्प्टी सेट नाहीये because it having the single element. हा सिंगलटन सेट आहे. मग तुम्ही लिहू शकता it is singleton set. Singleton set आहे कारण त्याच्यामध्ये एकच इलेमेंट आहे म्हणून आपण त्याला सिंगलटन सेट हा म्हणू शकतो. ठीक आहे, clear everyone? So student, let's see the next example. B is a set of all x such that x is a capital of India. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी काय आहे? मुंबई आहे. आणि भारताची राजधानी काय आहे तुमची? दिल्ली आहे, दिल्ली आहे. हां, दिल्ली ही आपली राजधानीचं शहर आहे. म्हणजे ह्या सेटमध्ये एक तरी तुमचं काय आहे? इलेमेंट आहे. So it is, this is also not, it is not empty set. याला पण तुम्ही एम्प्टी सेट म्हणू शकत नाहीये. It is again singleton set. हा कोणता सेट आहे मग? सिंगलटन, कारण त्याच्यामध्ये एक तरी एलिमेंट आहे. ठीक आहे. So this is not, this is also not. Next question आहे F set. F is a set of all y such that y is a point of intersection of two parallel lines. बघा, उल्लू बनवण्यासाठी प्रश्न दिलेला आहे त्यांनी. ह्या दोन पॅरलल लाईन्स आहे, त्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ह्या तुम्ही इकडे किती वाढवा आणि इकडे पण किती वाढवा, त्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन येणार आहे का? त्या एकमेकींना अशा छेदणार आहे का? अशा अशा होणार आहे का? त्या परपॅन्डिक्युलर लाईन आहे. ह्या पॅरलल लाईन्स कितीही आपण इकडे किती वाढवल्या, इकडेही किती वाढवल्या, तर त्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मिळणार आहे का? No, there is no point of intersection to parallel lines. मग तुम्ही लिहू शकता no point of intersection, point of intersection Two parallel lines, two parallel line, दोन पॅरलल लाईन्सचा कधीही पॉईंट ऑफ इंटरसेक्शन नसतो. मग काय म्हणू शकतो? This set is a empty set. ह्या सेटला तुम्ही म्हणू शकता therefore F is empty set. याला एम्प्टी सेट किंवा अजून कशाने दाखवू शकतो आपण? F is equal as a null set. हां, फायने आपण अशा पद्धतीने दाखवू शकतो. ठीक आहे, एक एम्प्टी सेट आपल्याला मिळाला हा. ठीक आहे, हे दोघं नव्हते. पुढचं बघूया. G is equal to, G is a set of all Z that such that Z belongs to natural number. Z हे काय पाहिजे आपल्याला? नॅचरल नंबर पाहिजे आहे. बिटवीन थ्री अँड फोर. आता तुम्ही मला सांगा, थ्री आणि फोर नंबर लाईन जर आपण काढली, थ्री आणि फोर, इथे झिरो असतो, इथे one two and three, one two and three, आणि इथे समजा इथं फोर घेतला. या थ्री आणि फोरमध्ये कोणता नॅचरल नंबर? नॅचरल नंबर विचारला आहे का? No. So there is no natural number between three and four. That's why you can say that G is a empty set हां, किंवा G is a null set. Okay, so अशा पद्धतीने हे चारही क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी केले. आता आपण बघूया अजून एक क्वेश्चन. स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन आहे which of the following are finite and infinite. Finite म्हणजे आपण मोजू शकतो आणि इनफायनाईट म्हणजे मोजू शकत नाही. काउंटेबल आणि अनकाउंटेबल कुठले सेट आहे? सांत अनंत. A set of natural number. हां, नॅचरल नंबर समजा एने दाखवलं, नॅचरल नंबर्स काय आहेत किंवा एनने दाखवलं, नॅचरल नंबर्स आपण एनने दाखवलं, one two three up to इन्फिनिटीपर्यंत लिहित असतो. सो it is कुठला संच आहे? So student it's a infinite set. हा कुठला आहे? इनफायनाईट सेट. तुम्हाला स्टँडर्ड सेट ऑलरेडी मी शिकवलेले आहे. The set of students in your class, तुमच्या वर्गातले विद्यार्थी मोजू शकतात का तुम्ही? Yes, you can cal calculate or count the number of students. It is a countable. So it's it is countable. हे काउंट करू शकतो. It is countable. So हां म्हणू शकतो, therefore so it is finite set. हा काय आहे तुमचा? फायनाईट सेट आहे, कारण तुमच्या वर्गातले विद्यार्थी पटसंख्या मोजू शकतो ना तुम्ही. So it is finite set. त्यानंतर पुढे काय म्हणतात? A is a set of all x such that x is less than zero and x belongs to integer. I I सांगितलं म्हणजे इंटीजर. मग आता तुम्ही जर विचार केला इंटीजर्स जे आहेत ते इंटीजर्स तुमचे झिरो आहे, वन टू थ्री हां, आणि लेस दॅन झिरो जर मायनस टू आणि इकडे इन्फिनिटीपर्यंत इकडे इन्फिनिटीपर्यंत आहे, म्हणजे काय आहे? It's a infinite set. आपण हे मोजू शकतो का? नाही. Infinite set be because it is not countable. हां, तुम्ही रिझन पण लिहू शकता जर रिझन विचारलं, not countable, it is not countable, that's why we can say that it is a infinite set. Clear? त्यानंतर set of people from your village. तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे लिहिलेली असते. आपण गावाच्या तिथे एक पाटी लावलेली असते, तिथे लिहिलेली असते ह्या गावाची लोकसंख्या किती आहे. जनगणना करता त्याच्यातून कळत असते. हां, येस, it is countable. हां, it is countable. आपण गावाची लोकसंख्या काय करू शकतो? मोजू शकतो. So it is finite set. It is Finite set. So अशा पद्धतीने आता तुम्हाला एम्प्टी सेट, नल सेट किंवा तुमचा singleton set, finite, infinite, equal set याच्यावरती कधीही कुठलेही प्रश्न आले तर फक्त हा व्हिडिओ परत परत बघा, तुम्हाला कुठलाही प्रश्नाचं कधीही प्रश्न उत्तर अडणार नाही, तुम्ही हंड्रेड पर्सेंट त्या प्रश्नाचे मार्क्स मिळणार आहे. सो स्टुडंट, कसा वाटला आजचा व्हिडिओ जर कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.